हुशार राहा, अभिषेकामध्ये चाल. कोणी जर तुम्हाला भडकवलं देवाकडे जाऊ नका, तर त्यांच्या भडकवणीत येऊ नका. कोणी जर तुम्हाला इमोशनल केलं त्याच्या इमोशनल मध्ये फसू नका.
फसू नका.
कोणी जर तुम्हाला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केलं तर तुम्ही विकलं जाऊ नका.
जाऊ नका.
देवासंगती डील करू नका. काय करू नका? बोला ना जरा जरा. डील म्हणजे काय?
तू असं केलं तर मी असं करेन.
काही ना माहितच नाही डील म्हणजे काय. सौदा. हा, काय म्हटला? सौदा करू नका. तू हे कर, मी ते करेन. प्रभू तुम्हाला घर दे, मग मी सेवा करेन. हॅलो, प्रभू तुम्हाला काम दे, मग मी चर्चला येईन. काय म्हणून डील करायचं देवा संगती प्रियांनो? सांगा ना, बोला बोला जोरात. प्रभू तू माझा पगार वाढव, मग मी भरपूर सेवा करेल. आता जे करतो त्याच्यापेक्षा जास्त करेल. अजून काय? प्रभू तुम्हाला बायको दे, प्रभू तुम्हाला नवरा दे. हा, असतात ना चर्च मध्ये जाऊन प्रार्थना करायचं, प्रभू मला एक लाख नाही दोन लाख दे, मग मी सेवा करेल. डील करना सोडा, डील करना सोडा.
आमेन.
तोटा आपलाच आहे. तोटा कोणाचा आहे?
आपलाच आपलाच
घाटा किसका है? घाटा. मैंने एक बार एक बार आपको ये भी सिखाया, अगर एक दिन हम चर्च में नहीं गए ना तो ये सोच लो कि एक दिन का आशीर्वाद गया. एक दिन का आशीर्वाद, एक दिवसाचा आशीर्वाद, एक दिवसाचा साठा कमी झाला. कळत आहे का? थेंबे थेंबे दरवेळी चर्चला या, थोडासा आशीर्वाद जमा करा, पुढच्या आठवड्यात त्याला अजून भर लागणार.
तळे साचे. आमेन.
हालेलुया.
हालेलुया.
नाही, मैं जाएंगेच नाही चर्च में. मोशेने बोलवलं, येणार रे बाबा. कोणाला? कोणाला? अभिराम आणि दाथानला. ए, आम्ही नाही येणार, जा. तुझ्यातच पवित्र आत्मा आहे का, आमच्यात नाही आहे का? हालेलुया. तू देवाच्या सेवा करतो, आम्ही नाही करत का?
हालेलुया.
ते सोडून देऊया. सगळ्यांनी सेवा करा, सगळ्यांनी देवामध्ये वाढा, सगळ्यांनी आपापलं दिलेलं तारण सांभाळा आणि आणखी जास्त कार्य करण्यासाठी तयार राहा, तयार राहा.
आमेन.
आपापला आशीर्वाद सांभाळा, कमी होऊ देऊ नका, त्याला वाढवण्याचा प्रयत्न करा. हालेलुया.